शेल पिंपळगाव या गावातील ही दुसरी वेस आहे. पहिली आपण मेन गावात आहे व ही दुसरी आहे. याच्या बाजूला पिंपळेश्वराचे महादेवाचे मंदिर आहे, तेही आपण पाहू जाऊन. त्या ठिकाणी एक वाडा आहे, तो एक दरवाजा आहे, त्या बाजूला मोठा वाडा आहे. असा या ठिकाणी एक देवळीसुद्धा आपणाला पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी एक शिलालेख आहे, तो सुद्धा जाऊन पाहू आपण.
खाली मशानभूमी.
नगरकोटाच्या बाहेर ही एक आपणाला अशी देवीची मूर्ती पाहायला भेटत आहे. हे आहे पिंपळेश्वराचे महादेवाचे मंदिर. हे पहा, नदीकाठी असणारे सुंदर सुरेख मंदिर आहे. हे सगळ्या समाधी आहेत त्या. विरगळी तिकडे आहेत, त्या बघू विरगळी मेन.